Hi guys, welcome to my new vlog. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपला चालू आहे सप्ताह, अखंड नामजप यज्ञ सप्ताह, स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह चालू आहे. तर आता सकाळचे वाजले आहे 4:30. तर आपण निघालो आहे केंद्रामध्ये, कारण की 5 ते 8 आपला प्रहर टायमिंग असतो. म्हणजे माझा सांभाळायचा प्रहरचा टायमिंग माझा 5 ते 8 असतो. तर त्याच्यामुळे मी चाललो आहे. 4:30 वाजले आहे, आपण आता केंद्रात चाललो आहे, शिवणे केंद्रामध्ये. तर चला आता आपण निघूया. तर हा की सप्ताहाचा दुसरा का तिसरा दिवस असा आहे. आता हा लेट येतो आहे तुम्हाला व्हिडिओ, मलाही माहिती नाही आहे की कुठला व्हिडिओ आहे हा, कुठला दिवस आहे. तर चला आता आपण पोचूया शिवणे केंद्रामध्ये. तर बघा मी पोचलो आहे शिवणे केंद्रामध्ये, 4:30 वाजले आहेत. आपलं 5ची बॅच चालू आहे बसायला, सुरुवात झालेली आहे बसायची. गुरुचरित्र पारायणाचे पाय धुतले, महाराजांची पूजा चालू आहे सकाळची. बघा अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं. हा आहे 6वा दिवस आपल्या केंद्राचा, आपला सप्ताहाचा 6वा दिवस चालू आहे, म्हणून हे डेकोरेशन वगैरे होती, मल्हारी याग होता आपला. तर बघा 5 वाजले आहेत, आता 5 वाजता गुरुचरित्र पारायण चालू झालं आहे.
अश्वत्थ महिमा भावभक्ती त्याची त्याशी होय बोल श्रुती आचार करी येणे परी संशय अंत्यकरणा करी वृक्ष असे विवाह तरी तैसे अमरच्या संगम तेथे आमच्या करी नारी येणे परी ती रात्री आराधली परी श्री गुरु अश्वत्थाची पूजा करते तिसरे दिवशी स्वप्न झाले त्याची संजय एकाएक चिते स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो त्याची भाग कामे.
तर तिकडे चालू झालं आहे पारायण. तर आता मी इथे केंद्रात प्रहर सांभाळता सांभाळता सेवा करून घेतो, आपली नित्यसेवा, आपली काही डेलीची सेवा असेल ती पूर्ण सेवा करून घेतो. आता वाजले आहे 7 वाजले असतील. तर हे बघा अशा प्रकारे प्रहर असतो. सगळे पारायणातून लोक उठले, इथे मुजरा वगैरे करायला येतात. महाराजांची पूजा अशा प्रकारे पूर्ण झालेली आहे. तर हे मंडळ मांडणी असते आपली सप्ताहाची पहिल्या दिवशी होते. तर हे यजमान जोडी अभिषेक चालू आहे. तर बघा ही मी बॅच 8च्या बॅचला मी बसलो होतो पारायणाला. तर अशा प्रकारे बघा 8चं पारायण चालू झालं, 8ची बॅच चालू झाली आहे गुरुचरित्र पारायणाची. तर मी पण आहे पुढे बसलेलो. तर अशा प्रकारे आपल्या केंद्रामध्ये, शिवणे केंद्रामध्ये 450 लोक पारायणाला बसले होते. तर अशा प्रकारे सेवा अशी अतिशय अशी उत्तम सेवा पार पडली, महाराजांनी ही सगळी करून घेतली.
प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं.
तर अशा प्रकारे ही नंतर मग 10:30ची आरती पार पडली. 10:30च्या आत आपलं 8ची बॅच बसते ती पूर्ण होते. 10:30ची आरती नैवेद्य आरती होते.
भ्रमहर्ता आत्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता.
तर आज होता आपल्या केंद्रामध्ये मल्हारी याग व रुद्रयाग. तर हा पहिला चालू आहे, रुद्रयाग चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्या इथं खूप धूमधडाक्यात असा मल्हारी याग आणि रुद्रयाग, म्हणजे प्रत्येक यागच आपले धूमधडाक्यातच होतात, म्हणजे अतिशय अशा भारी पद्धतीने होतात. चंडी याग आणि मल्हारी यागाची मजाच वेगळी असते. पण तर आज आहे मल्हारी याग. तर तुम्ही पुढे बघसालच की मल्हारी यागाची कशी मस्ती नाही म्हणता यायची, तो आनंद असतो आपल्या यागामध्ये, तो आपण सर्व सेवेकरी घेत असतात. तर अशा प्रकारे हा फक्त दरबारात आपण बसवत नाही कोणाला, फक्त हे प्रहराची मंडळी असतात तेच तेवढेच बसतात आणि बाकीचे आपले मंडपातमध्ये बसलेले असतात. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे फक्त या हवनकुंडापाशी 11 जण आणि एक यजमान जोडी असते फक्त. आणि इथे हे बाहेर मंडपामध्ये बघू शकता की अशा प्रकारे लोक बसलेले आहेत रुद्रयागासाठी.
मुह्यति कलः यदृद्धिं सूत्रान्नो वरद परमोच्चैरपि सतीं हरश्चक्रे बाण परिजनविधेय त्रिभुवनः न तच्चि.
तर अशा प्रकारे आपला रुद्रयाग खूप अतिशय सुंदर असा पार पडला. तर हा चालू आहे मल्हारी याग. तर मल्हारी याग संपन्न झाल्यानंतर आपण तळी भरतो. तर खूप अशा छान पद्धतीने आपण तळी भरली. तर पुढे बघू शकता पुढे तुम्ही की कशा प्रकारे आपण तळी भरले.
हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करकोटा, बेबी तुरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय.
हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरवचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करकोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शिला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगरा कोटलाग शिखरा, खंडेरायाचा खटका बोल, भंडाराचा फडका बोल, सदानंदाचा येळकोट येळकोट एकोट एकोट खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. हात जोडायचे सर्वांनी.
तर ही आहे संध्याकाळची 6ची नैवेद्य आरती. तर आपण रुद्रयाग झाल्यानंतर आपण दही भाताचं लेपन करत असतो महादेवाच्या पिंडीवरती. तर अशा प्रकारे आपल्या केंद्रातसुद्धा दही भाताचं लेपन होत असतं आणि त्या दही भाताला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. कोण रोगी असेल, कोण व्याधी, कुणाला व्याधी असेल कसलीही, तर तो दही भाताचा नैवेद्य आपण त्यांना दिला तर ते आपलं निवारण होत असतं. प्रत्येक कुठला मोठ्यातला मोठा आजार असू द्या, त्याच्यावर सुद्धा ते रामबाण उपाय असतं. तर अशा प्रकारे बघा 6ची आरती संध्याकाळची पार पडली. लोक अशी बाहेरच उभे असतात. तर अशा प्रकारे आपण लेपन केलं आहे दरबारामध्ये महादेवाच्या पिंडीवर दही भाताचं. तर आज आहे सप्ताहाची सांगता, ही आहे महानैवेद्य महाआरती महाराजांची. तर अशा प्रकारे आपल्या सप्ताहाची सांगताची आरती तुम्हाला शेअर करतो. तुम्हीही महाराजांच्या आरतीचा आनंद घ्या.
भोले शुभकारी ओम हर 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 महांबर व्याघ्रांबर अंगे शिव व्याधिक प्रभुताधिक भूताधिक
तर अशा प्रकारे आपली सप्ताहाची सांगता पार पडली. खूप अतिशय सुंदर असा सप्ताह आपला पार पडला. तर आपल्या सर्वांनी आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये दरवेळेस सप्ताहामध्ये सहभागी व्हा, गुरुचरित्र पारायणात सहभागी व्हा, प्रहर सेवेला सहभागी व्हा. खूप अनन्यसाधारण असं फळ महाराज देत असतात आपल्याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
शिव जानता विवेका.